रामकृष्ण हरी, नर्मदे हर. जगद्गुरु तुकोबारायांचे एकनिष्ठ शिष्य, गुरुभक्त, पिंपळनेर निवासी संत निळोबाराय महाराज यांचा या वर्षीचा समाधी सोहळा. जसं जगद्गुरु तुकोबारायांचा बीजेचा जो सोहळा आहे तो बीजेला असतो आणि जगद्गुरु तुकोबारायांचा जसा बीजेचा सोहळा आहे तसा संत निळोबारायांचा समाधी सोहळा हा जगद्गुरु तुकोबारायांच्या बीजेच्या दिवशीच येतो. पण पिंपळनेरकरांनी आपल्या गुरुचा सोहळा मोठा व्हावा याकरिता निळोबारायांचा असलेला सोहळा 15 दिवस आधी तो सोहळा त्या ठिकाणी पार पडला जातो. जगद्गुरु तुकोबारायांच्या बीजेच्या आधी 15 दिवस तो सोहळा त्या ठिकाणी पार पडतो. म्हणून या वर्षीच्या संत निळोबारायांच्या समाधी सोहळ्याचं सर्व वारकऱ्यांना मी त्या ठिकाणी आमंत्रण देतो. पालखी सोहळा प्रमुख या नात्यानं आमच्या वरुडे गावातून तीर्थक्षेत्र पिंपळनेर या ठिकाणी आम्ही जात असतो. निळामणे पिंपळनेर दुजे केले पंढरपूर असं असणारं ते पिंपळनेर क्षेत्र, त्यामध्ये आपण यावं आणि 3 दिवसांची असलेली ती पायी प्रवासाची वारी 35-55 किलोमीटरचा असलेला तो टप्पा आहे आणि त्या टप्प्यात आपण सहभागी व्हावं. जगद्गुरु तुकोबारायांसारखाच रथ त्या ठिकाणी चौघडा बैल असं असणारा हा सोहळा आम्ही त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतोय. 2 वर्ष आमच्या सोहळ्याला झालेली आहेत. आता या वर्षीचं तिसरं वर्ष आहे, म्हणून त्या सोहळ्यामध्ये आपल्या गावचा फक्त विना जरी आला तरी, एक विना आला तरी निळोबारायांचा त्या ठिकाणी सोहळा आपण अनुभवू शकता. संतांचे सोहळे करावेत याकरिता आणि पिंपळनेरचा सोहळा किंवा पिंपळनेरचं निळोबारायांचं असलेलं क्षेत्र अनेक लोकांना माहीत नाही, म्हणून त्या लोकांना ते माहीत व्हावं आणि आपली वारी नित्यनियमाची ती सुद्धा असावी याकरिता हा सोहळा काढलेला आहे. रामकृष्ण हरी. पुन्हा एकदा सर्वांना निमंत्रण त्या सोहळ्यात देतो, आपण अवश्य त्या ठिकाणी यावं. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. जगद्गुरु तुकोबारायांचे एकनिष्ठ गुरुभक्त, गुरुशिष्य असलेले संतश्रेष्ठ पिंपळनेर निवासी संत निळोबाराय महाराज यांचा असलेला हा इतिहास थोडासा सांगण्याचा प्रयत्न करील. संत निळोबारायांची असलेली जन्मभूमी जी आहे ती रामलिंग या ठिकाणी आहे. त्यांचे आईवडील रामलिंग देवाची असलेली भक्ती करत होते आणि ही भक्ती करत असताना पंढरपूरच्या वारीकडे त्यांचा थोडासा कल गेला आणि त्यानंतर निळोबारायांचा जन्म झाल्याच्या नंतर निळोबारायांचा जो जन्म आहे किंवा निळोबारायांचा जो जन्म झाला तो रामलिंगच्या भगवंताच्या कृपा आशीर्वाद त्या ठिकाणी मानला जातो, म्हणून निळोबारायांचं हे नाव निळोबाराय पडलेलं आहे. आणि संत निळोबाराय महाराज यांचं असलेलं जे कार्य आहे ते पिंपळनेरमध्ये आहे. निळा म्हणे पिंपळनेर, तुझे केले पंढरपूर, असं असलेलं हे पिंपळनेर क्षेत्र आहे आणि पिंपळनेर क्षेत्रामध्ये संत निळोबारायांची असलेली ती समाधी आहे. आजही त्यांचे वंशज आज त्यांची सेवा त्या ठिकाणी करत आहेत. गोपाळकाका मकाशीर असलेले त्यांचे ते वंशज आहेत. संत निळोबाराय महाराजांची असलेली गुरुभक्ती ही फार पवित्र आहे. संत निळोबाराय महाराजांनी जेव्हा पंढरपूरची वारी केली त्या काळामध्ये गुरुच्या भेटीसाठी असलेली आतुरता त्यांची तपोनिधी नारायण महाराजांपर्यंत त्यांची ओळख होऊन गेली आणि त्या वारीमध्ये त्यांनी जगद्गुरु तुकोबारायांच्याबद्दल खूप जाणून घेतलं आणि त्यामुळे निळोबारायांनी अशी मनात इच्छा व्यक्त केली की मी त्या गुरूंना माझ्या भेटेल, पण काळ फार निघून गेला होता. जगद्गुरु तुकोबारायांचा बीजेचा सोहळा उरकलेला होता, खूप काळ झाला होता. जगद्गुरु तुकोबारायांना साक्षात निळोबाराय कधी पुढे भेटले नाही. त्यांच्या जन्मात आणि काळात फार फरक आहे. म्हणून त्या ठिकाणी निळोबारायांनी अनुष्ठान मांडलं. ते अनुष्ठान त्या ठिकाणी ज्या ठिकाणी जगद्गुरु तुकोबारायांचं बीजेचं गमन झालं त्या नांदुरकीच्या झाडाच्या शेजारी त्यांनी ते अनुष्ठान मांडलं आणि त्या अनुष्ठानामध्ये त्या ठिकाणी निळोबारायांनी जगद्गुरु तुकोबारायांचा धावा गेला. पण हा धावा करत असताना पांडुरंग परमात्म्याने 21व्या दिवशी त्या ठिकाणी जगद्गुरु तुकोबारायांची असलेली जी भक्ती जाणून त्या ठिकाणी निळोबारायांचा असलेला धावा ऐकला आणि पांडुरंग परमात्मा साक्षात निळोबारायांच्या पुढे उभे राहिले आणि निळोबारायांनी डोळे उघडून पाहिलं, देवा तुम्हाला मी त्या ठिकाणी बोलावले नाही, देवा तुम्ही का आलात, मला माझ्या गुरूंची गरज आहे. म्हणून गुरु आयुष्यात सुरुवात महत्त्वाचा आहे आणि गुरुच आपल्याला भगवंतापाशी राहायचं कसं, वावरायचं कसं तो शिकू शकतो. म्हणून देवा प्रार्थिल्या वाचून आलासी का, देवा तुम्हाला आम्ही ओळखत नाही, आम्हाला आमच्या गुरूंची त्या ठिकाणी प्राप्ती हवी आहे. म्हणून 42व्या दिवशी त्या ठिकाणी जगद्गुरु तुकोबारायांना वैकुंठावरून संत निळोबारायांसाठी खाली पुन्हा यावं लागलं. हा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निळोबारायांचा इतिहास आहे. म्हणून असलेली ही निळोबारायांची वारी आज 5 संतांच्या मध्ये संत निळोबारायांना महत्त्व आहे. त्यामध्ये संत नामदेव महाराज आहेत, ज्ञानोबा, तुकोबा, एकनाथ महाराज आणि शेवटचे असलेले संत निळोबाराय, असे 5 संत वारकरी संप्रदायाने मान्य आणि त्यांच्या गाथेला मान्यता दिलेली आहे. म्हणून संत निळोबारायांचा असलेला सोहळा आपण पालखी सोहळा निळोबारायांच्या गेलं पाहिजे. प्रत्येक संतांची समाधी सोहळा आपण करतो त्यासारखं निळोबारायांचा सुद्धा समाधी सोहळा आणि जगद्गुरु तुकोबारायांची असलेली बीजेचा सोहळा हा एकाच दिवशी येतो. म्हणून पिंपळनेरकरांनी 15 दिवस आधी संत निळोबारायांच्या समाधीच्या 15 दिवस आधी त्या ठिकाणी पिंपळनेरचा सोहळा त्या ठिकाणी यात्रा भरवली जाते, समाधी सोहळा उरकतात आणि जगद्गुरु तुकोबारायांचा गुरूंचा शिष्य गुरूंचा जो सोहळा आहे तो खूप मोठा व्हावा याकरता तो सोहळा 15 दिवसाचा डिस्टन्स असतो. म्हणून सर्व वारकऱ्यांना मी विनंती करेल की आपण गाडीने येता पायी येत जा आणि संत निळोबारायांची भक्ती आपल्या जीवनामध्ये ठेवा, तशी गुरुभक्ती आपली त्या ठिकाणी निश्चित होईल. म्हणून संत निळोबारायांच्या समाधी सोहळ्याचं या वर्षीचं मी आमंत्रण देतो.
आमच्या वरुडे गावातून ते पिंपळनेरपर्यंत 3 दिवसांचा पायी सोहळा आहे. त्या सोहळ्यात आपण सहभागी व्हा. जगद्गुरु तुकोबारायांच्या सोहळ्यासारखाच सोहळा आपण त्या ठिकाणी करतोय. रथ आहे, रथामध्ये पादुका.